वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे आपल्या कार्यक्षेत्रातील पिंपळनेर नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या रोशन नगर परिसरात गटार नसल्यामुळे सांडपाणीचा योग्य निचरा होणे याबाबत निवेदन देण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नगर परिषद पिंपळनेर मुख्य अधिकारी श्री दीपक पाटील यांना आपल्या कार्यक्षेत्रातील पिंपळनेर नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या रोशन नगर, इंदिरानगर, संजय नगर परिसरात गटार नसल्यामुळे सांडपाणीचा योग्य निचरा होण्याबाबत शिवसेना पिंपळनेर शहर प्रमुख महेश वाघ व परिसरातील महिला भगिनींनी निवेदन दिले. पिंपळनेर, रोशन नगर, इंदिरानगर, संजय नगर येथे गटार नसल्याने रस्त्यावर सांडपाणी येत असून नागरिकांना अनेक साथीच्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. अनेक समस्या निर्माण होत असल्याने संबंधित नगर परिषदेने जातीने लक्ष घालून एका आठवड्यात या जीवघेणा समस्येतून मुक्त करावे, अन्यथा शिवसेना ठाकरे गट रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल. यावेळी उपस्थित शिवसेना पिंपळनेर शहर प्रमुख महेश वाघ, उपशहर प्रमुख बाबा शेख, सलीम पटेल, इजाज पिंजारी, मनीषाताई पाटील, स्वातीताई कोठावदे, पवारबाई आदी महिला भगिनी व शिवसैनिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.